स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? तर निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आज आहे सोमवती अमावस्या आणि आपणा सर्वांना माहिती आहे फाल्गुन महिन्यातील आणि मराठी नूतन वर्षातील सर्वात शेवटची जर अमावस्या जर म्हटली तर ही आहे. आता नवीन चैत्र महिना चालू होत आहे, त्याचप्रमाणे चैत्र महिना म्हणजे नवीन मराठी वर्षाची सुरुवातही होत आहे. पाडव्यापासून आपण नवीन मराठी वर्षाला सुरुवात करतो. तर आपल्याला ह्या अमावस्येला सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात महत्त्वाचा योग आहे आणि आपणा सर्वांना माहिती आहे सोमवती अमावस्या ही पितृदोष नष्ट करण्यासाठी, त्याचप्रमाणे घरात जे काही अवलक्ष्मी आहे, जे काही नजरदोष आहे, जे काही गृहदोष आहे, वास्तुदोष आहे, त्याचप्रमाणे जे काही काळी बाधा आहे, हे सर्व दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाची जी अमावस्या मानली जाते ती सोमवती अमावस्या. त्याचप्रमाणे शनी अमावस्या, श्रावणी अमावस्या, फाल्गुनी अमावस्या ह्या ज्या आहेत त्यांना सर्व पितृ अमावस्या, ह्या अमावस्यांना आपण जे काही तंत्रमंत्र, त्याचप्रमाणे जे काही उपाय वगैरे करतो ते अतिशय लाभदायक ठरतात. अतिशय दुर्मिळ असा योग जो असतो तो शनी अमावस्या झालं, सोमवती अमावस्या, सर्व पितृ अमावस्या ह्यांचा आहे. आणि आपणाला माहिती आहे काही अमावस्या ज्या आहेत त्या खूप विशेष मानल्या जातात. त्या अमावस्यांमधील सोमवती अमावस्या ही आजचा योग आहे. हा योग आपल्याला चुकवायचा नाही. पहा, व्हिडिओ थोडासा लेट येत आहे म्हणून क्षमा मागते सर्वप्रथम, कारण अमावस्येला सर्वात मह महत्त्वाचं जर म्हटलं तर स्नानदान आणि स्नानदान आणि तीर्थक्षेत्रांना भेटी वगैरे देणे यांना खूप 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 असं महत्त्व असतं. किंवा मंदिरामध्ये जाऊन शे सेवा वगैरे करणं याला खूप असं महत्त्व असतं. ज्यांना मंदिरामध्ये जाऊन सेवा करणं शक्य नसते ती लोकं घरीही सेवा करतात. त्याचप्रमाणे असे छोटे मोठे उपाय वगैरे करण्यासाठीही अतिशय महत्त्वाचा जर योग जर मानला तर अमावस्येचा योग मानला जातो. अधिक वेळ न घेता मी उपाय सांगायला सुरुवात करत आहे. तुम्हाला कोणती सेवा करायची आहे हेही सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे अतिशय साधा सोपा असा उपाय आहे. काय करायचं आहे तुम्हाला सर्वप्रथम सांगते. सकाळी उठलं की अमावस्या आहे म्हटल्यावरती आपण तर सर्व जळ जाळ्या जळमाटं काढले असतील, ज्यांनी काढले नसतील त्यांनी जाळ्या जळमाटं सर्वप्रथम काढा. घरातील जी फरशी आहे, घर स्वच्छ असं पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये चिमूटभर हळद, गोमूत्र आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाचे एक दोन टिपके टाका, थोडंसं छो थोडंसं मीठ टाका आणि या सर्वांनी तुम्हाला काय करायचं आहे, घर स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मेन जो डोर आहे, मेन जो मुख्य दरवाजा तुमचा आहे तोही स्वच्छ असा आतून बाहेरून पुसून घ्यायचा आहे. मुख्य उंबरा जो आहे तो उंबरा पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला कुंकू सॉरी उंबरठा लेपन करायचं आहे. हळदीचं जे आपण उंबरठा लेपन करतो ते करायचं आहे. ते करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला स्वच्छ हातपाय व स्वच्छ स्नान तर तुम्ही आता ते स्किप होणार तुमच्याकडनं, पण ह्या अमावस्येला नाही तर पुढच्या अमावस्येला जर सांगते, आत्ता जर तुमच्याकडनं स्किप झालं तरी हरकत नाही, पुढच्या अमावस्येला तुम्ही हे हा उपाय करू शकता. किंवा तुम्ही ज्यावेळेस काही जण सायंकाळी पण आंघोळ करतात त्यावेळेस जरी हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आंघोळीच्या पानामध्ये चिमूटभर हळद, गंगाजल असेल तर गंगाजल, थोडंसं गोमूत्र आणि चिमूटभर काळे तीळ टाकून आणि थोडंसं मीठ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. ह्या स्नानामुळं तुम्हाला एखाद्या तीर्थस्थानी स्नान केल्याच्या नंतर जेवढं पुण्य भेटतं तेवढं पुण्य भेटतं. त्याचप्रमाणे आपल्याला जे काही नजरदोष किंवा काळी बाधा वगैरे जर लागली असेल तर तीही दूर होण्यासाठी खूप अशी मदत होते. तर हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सफेद रुईचं एक फूल घ्यायचं आहे. सफेदच रुईचं घ्यायचं, पर्पल कलरच्या रुईचं चालणार नाही. पुन्हा सांगते, सफेद रुईला खूप असं महत्त्व आहे. सफेद रुईमध्ये अतिशय अशी म्हणजे दैवी शक्ती सामावलेली असते, म्हणून आपल्याला सफेद रुईचं फुल घ्यायचं आहे. आणि आत्ता सध्या सफेद रुईच्या फुलांचा सीझन आहे, तुम्हाला सहजरित्या गावाकडे तर सहजरित्या मिळून मिळून जाते. समजा अशी तुम्ही शहरामध्ये राहता, ताई सफेद रुई भेट भेटणार नाही तर काय करू, काही हरकत नाही. जवळपासची एखादी नर्सरी वगैरे असेल तर तिथं पहा, तिथं तुम्हाला सहजरित्या रुईचं एकच फुल लागणार आहे, एक फुल सहज मिळून जाईल. समजा रुईचं फुल नाहीच भेटलं तर काय करायचं आहे, सफेद रुईची छोटीशी एवढी एवढी मुळी जरी भेटली मुळी जरी भेटली तरीही चालेल, मुळी म्हणजे रूट जरी भेटलं तरीही चालेल. ते घेऊन घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर ना तुम्हाला प प्रथम सांगते साहित्य काय काय लागणार आहे. साहित्य तुम्हाला लागणार आहे सात मिरी, जी मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपण ज्या मिऱ्या वापरतो, आमच्याकडे मिऱ्या म्हणतात, काही ठिकाणी मिरी म्हणतात, तर त्या मिरी जे असते मसाल्याच्या पदार्थामध्ये ती मिरी घ्यायची आहे. मिरी अख्खी असावी, तुटलेली फुटलेली नसावी. अख्ख्या सात मिऱ्या घ्यायच्या आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. पुन्हा सांगते, लाल किंवा पिवळ्या रंगाचं दोन्हीपैकी एक कोणतं जरी असेल, छोटंसं कपडा किंवा छोटीशी पोटली किंवा रुमाल जरी असेल तरीही चालेल, तो घ्यायचा आहे. आणि मुठभर तांदूळ लागणार आहे आणि एक रुईचं फूल किंवा मुळी जरी भेटली तरीही चालेल, हे लागणार आहे. एक तामण घ्यायचा, तामणामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ते फूल आणि किंवा जी मुळी तुम्ही आणलेली आहे ती घ्यायची, ती ठेवायची, त्यावरती थोडंसं गोमूत्र शिंपडायचं, गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडायचं आणि स्वच्छ असं पाण्याने तुम्हाला त्यावरती अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना कोणताही मंत्रोच्चार वगैरे काहीही करायची गरज नाही, फक्त मन स्वच्छ ठेवा, मन शांत ठेवा, एवढंच करायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला ते फूल वगैरे व्यवस्थित असं कपड्यामध्ये थोडंसं हे करायचं, जेणेकरून त्यावरचं पाणी वगैरे पूर्ण शोषलं जाईल आणि फूल कोरडं होईल किंवा ते मूळ एकदम कोरडं होईल असे करायचं. दुसऱ्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे, थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे. ते तांदूळ घेतल्याच्या नंतर ना देवघराच्या समोर छोटासा चौरंग ठेवा किंवा छोटासा पाट जरी असेल तो ठेवा. त्यावरती तुम्ही ज्या रंगाची पोटली किंवा ज्या रंगाचा रुमाल घेतलेला आहे, पिवळा किंवा लाल, तो अंथरा, त्या तो अंथरून झाल्याच्या नंतर जे तांदूळ घेतलेले आहे मूठभर, ते तांदूळ ठेवा. तांदूळावरती तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर ना हळदी कुंकू वाहून झाल्याच्या नंतर जे फूल किंवा मूळ घेतलेलं आहे ते ठेवायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू वगैरे व्हायचं. लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये खूप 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 भरभरून असा पैसा पाणी येऊ दे, लक्ष्मी माझी स्थिर होऊ दे, माझ्या घरामध्ये कधीही पैशाचा ओघ कमी पडून देऊ नको, असं बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्यानंतर ना त्याची घट्ट अशी पोटली तयार करायची आहे किंवा त्याला त्या कपड्याला घट्ट अशी गाठ द्यायची आहे. गाठ देऊन तुम्हाला ती जी पोटली आहे ती तुमच्या घरातील जी लक्ष्मी माता आहे त्या लक्ष्मी मातेच्या चरणाशी ठेवायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटोच नाही, मग आम्ही काय करू? काही हरकत नाही, लक्ष्मी मातेचा फोटो नाही, पण तुमच्या देवघरामध्ये तुमची जी कुळदेवी आहे कुळदेवीचा टाक किंवा कुळदेवीचा फोटो प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच असतो. समजा तोही नसेल तर स्वामीचा जरी फोटो आहे, स्वामी स्वामीच्या जर चरणाशी ती पोटली ठेवली किंवा तोही फोटो नसेल तर तुमच्या देवघरामध्ये ज्या कोणत्या देवाचा फोटो असेल त्या देवाच्या चरणाशी फक्त तुम्हाला ती पोटली ठेवून द्यायची आहे. ठेवून दिल्याच्या नंतर ना तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर काय करायचं आहे, म्हणजे पाडव्याच्या दिवशी उठल्याच्या नंतर काय करायचं आहे, स्नान वगैरे व्यवस्थित करायचं. ते सॉरी सर्वात महत्त्वाचं राहिलं, पोटली तयार केल्याच्या नंतर ना तुम्हाला एका साईडला एक दीप प्रज्वलित करायचा आहे. दीप प्रज्वलित केल्याच्या नंतर ना धूप दीप ला लावून घेतल्याच्या नंतर ना अगरबत्ती ओवाळायची आहे. अगरबत्ती ओवाळून झाल्याच्या नंतर ना सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ज्या सात मिऱ्या मी तुम्हाला सांगितल्या त्या सात मिऱ्या घ्यायच्या, त्या सात मिऱ्या हातामध्ये घ्यायच्या. हातामध्ये घेऊन पुन्हा तुमची इच्छा बोलायची आणि ते इच्छा बोलून तुम्हाला क्लॉकवाईज सात वेळा तुमच्या याच्यावरून डोक्यावरून त्या मिऱ्या उतरवायच्या आहे. सात वेळा क्लॉकवाईज उतरायच्या आहे आणि पुन्हा सात वेळा अँटी क्लॉकवाईज तुम्हाला उतरवायचे आहे. उतरून झाल्याच्या नंतर ना ती जी पोटली सांगितली मी तुम्हाला त्या पोटलीमध्येच तुम्हाला ह्या सात मिऱ्या टाकायच्या आहे. म्हणजे पोटलीमध्ये तुम्ही काय काय टाकणार आहे पुन्हा सांगते. मूठभर तांदूळ, तांदळामध्ये ती सफेद रुईचं फूल किंवा जे मूळ आणलं आहे ते मूळ आणि ह्या सात मिऱ्या ह्या टाकायच्या आहे आणि हळदी कुंकू तुम्ही थोडंसं वाहणार आहे ते, आणि त्याची घट्ट पोटली तयार करायची किंवा एखादी अशी काय म्हणतात गाठ देऊन एखादी अशी पोटली छोटीशी तयार करून घ्यायची आणि ही पोटली दुसऱ्या दिवशी तुम्ही तिथून उचलणार आहात देवाच्या तिथून, ती उचलून तुम्हाला मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने जरी बांधली तरीही चालेल किंवा बाहेरच्या बाजूने जरी बांधली तरीही चालेल. याचा इफेक्ट काय होतो ते सांगते. आपल्या घरामध्ये पहा, प्रत्येकच व्यक्ती येणारा हा चांगल्या वृत्तीने येत असेल किंवा चांगलं इंटेन्शन घेऊन घेऊन येतोच असं नाही. प्रत्येक माणूस कोणत्या हेतूने कोणत्या उद्देशाने येतो हे आपल्याला माहिती नसतं. आपल्याला वाटतं हा माझा तो माझा, पण प्रत्येकजण आपला असतोच असं नाही. आपल्या तोंडावर गोड गोड बोलणारे, मागं वाईट बोलणारे असेच लोक भरपूर असतात आणि आपलेच आपल्या केसाने गळ्या कापतात. हे उदाहरण सर्वांनीच घेतलेलं असेल. त्याच्यामुळं घरात कोणीही कोणत्याही इंटेन्शननी जरी आला तरीही त्याचं इंटेन्शन हे बाहेरच राहील. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अवलक्ष्मी प्रवेश करणार नाही किंवा जी काही कोणी कोणी काळी बाधा, वाईट शक्ती, वाईट विचार घेऊन, नजरदोष घेऊन आपल्या घरामध्ये येत आहेत त्यांचे विचार बाहेरच राहतील आणि आपल्या घरामध्ये जे काही अवलक्ष्मी असेल तीही बाहेर जाईल. यासाठी आपल्याला छोटे मोठे उपाय करायचे आहेत. ह्या पोटली कधी बदलायची, ही पोटली कधी बदलायची तेही सांगते.
ह्या अमावस्येला तुम्ही पोटली लावली, दुसऱ्या अमावस्येला काय करायचं आहे, ती पोटली घ्यायची आहे. ती पोटली घेऊन एखाद्या निर्जन ठिकाणी जायचं, म्हणजे जिथं कोणीही नाही अशा ठिकाणी जायचं आणि निर्माल्यामध्ये ती पोटली खोलून त्यातील सगळं साहित्य टाकून द्यायचं किंवा वाहत्या पाण्यामध्ये जर शक्य असेल तर तिथं जरी सोडून दिलं तरीही चालेल. त्या पोटलीचा कपडाही तुम्हाला टाकून द्यायचा आहे किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे. पुन्हा अमावस्येला तुम्हाला हेच ह्याच पद्धतीने पुन्हा करायचं आहे. रुईचं फुल, सफेद रुईचं फुल किंवा मूळ घेऊन यायचं आहे आणि ह्याच प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. पहा, पुन्हा एकदा सांगते, अतिशय अतिशय महत्त्वाची सेवा आहे. कोणताही पितृदोष असो, कोणतीही नजरबाधा असो, कोणताही काळी बाधा असो किंवा कोणतीही वाईट शक्ती असो, तुमच्या घरामध्ये क्षणभरही प्रवेश करणार नाही, याच्यासाठी हा उपाय आहे. आणि तुमच्या घरामध्ये कितीही चंचल लक्ष्मी असू द्या, ती लक्ष्मी स्थिर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. समजा तुम्हाला तुमचा धंदा व्यवसाय आहे, त्या ठिकाणीही तुम्ही हा उपाय करू शकता. ती पोटली तुम्ही काय करायचं आहे, तिथं तुमचा धंदा किंवा व्यवसाय चालू आहे त्या ठिकाणी तुम्ही जरी बांधले मेन डोअरला तरीही याचा खूप छान असा इफेक्ट होतो. समजा तुम्हाला कुठंच रुईचं झाड किंवा रुईचं फूल जर नाही भेटलं तर नर्सरी सहजरित्या मिळून जातं. सफेद रुईच घ्या, कारण सफेद रुईमध्ये खूप अशी दैवी शक्ती असते आणि ही दैवी शक्ती आपण अभिषेक वगैरे केला, मंत्र म्हणजे मंत्रोच्चार तर काही नाही, अभिषेक वगैरे केला तर याच्यामध्ये खूप दैवी शक्ती ज्या काही आहेत त्या बाहेर येतात आणि आपल्या घरामधील जे लक्ष्मी अवलक्ष्मी आहे ती दूर लोटतात आणि जी चंचल लक्ष्मी आहे, जी कुलक्ष्मी आहे ती जाऊन सलक्ष्मीचा वास आपल्या घरात होतो. म्हणून आपल्याला हे उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तुम्हाला पिंपळाचं जे झाड आहे पिंपळाच्या झाडापाशी जाऊन तुम्हाला एक पंती घेऊन जायची आहे किंवा एखादा दिवा, जो मातीचा दिवा आहे तो घेऊन तुम्ही जाऊन तिथं दिवा लावू शकता. दिवा दक्षिण दिशेला तोंड करूनच लावायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून लावून तुम्हाला ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी अकरा वेळा, जास्तीत जास्त एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा जरी जप केला तरीही असं अनन्यसाधारण असं फळ भेटतं. कोणताही कितीही भयंकर पितृदोष असू द्या तो तुमचा नष्ट होतो. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी, त्याच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा वास असतो आणि लक्ष सॉरी अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू स्वतः तिथं प्रकट असतात. म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाखालीच हा दिवा लावायचा आहे आणि तिथं जाऊन आपल्या पितृंना प्रार्थना करायची आहे का माझं सर्व छान होऊ दे वगैरे. तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. पहा, तुम्हाला किती भयंकर दोष असू द्या, तुम्ही फक्त सेवा करायला सुरुवात करा, तुम्हाला त्या दिवसापासूनच इफेक्ट जाणवेल. त्याचनंतर ना तुम्हाला अजून एक उपाय सांगत आहे. उपाय काय आहे तर तुम्ही जो मी तुम्हाला आळणी भात सांगितला, आळणी भात शिजवायचा, एवढासाच शिजवायचा थोडासा वाटीभर. तो वा वाटीभर शिजवलेला भात तुम्ही एखादा पुठ्ठ्यावरती किंवा कागदी प्लेटमध्ये घेऊन तुम त्यावरती थोडंसं दही टाकायचं आणि तो पूर्ण भात घ्यायचा. घरात अजिबात थोडाही शिल्लक ठेवायचा नाही. तुमच्या गच्चीवरती किंवा जिथं कोणीही नाही अंगणामध्ये वगैरे जाऊन तुम्हाला तो भात ठेवायचा आहे. कोणत्याही पक्ष्याने जरी खाल्ला तरीही चालेल, पण उद्या खाल्ला तर तुम्हाला त्याचं फळ खूप छान प्रकारे मिळतं. कोणत्याही पक्षाने खाऊ द्या, पण तुमचं हे केल्यामुळं तुमचा पितृदोष हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतं. त्याचप्रमाणे अजून जर सांगायचं झालं तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊनही तुम्ही तिथे सा साधं पाणी एकदम थंड पाणी घेऊन जायचं, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर तुम्हाला हे टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहे आणि त्या पाण्याने महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे आणि पितरांना विनंती करायची आहे. कारण तुम्हाला माहिती आहे सर्व पितरांचे सर्वात महत्त्वाचे जे देव आहेत हे भगवान भोलेनाथ आहेत आणि भगवान भोलेनाथांना जी आपण प्रार्थना करतो ती पूर्ण होते. की आपल्या पितरांना सद्बुद्धी द्या, आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्या भोवती नेहमी राहू द्या, हे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला घरी यायचं आहे. अतिशय साध्या सोप्या असे मी तुम्हाला सेवा सांगितल्या आहेत पहा. आणि सर्वात महत्त्वाची जी रुईच्या फुलाची सेवा सांगितली याचा इफेक्ट खूप छान आहे, खूप जणांनी केलेला आहे, खूप जणांना इफेक्ट जाणवला आहे, अनुभव सिद्ध असा उपाय आहे, निश्चित करून पहा. हे पहा, सेवा आपण करतो पण सेवा करता करता आपल्याला कर्मही करायचे आहेत. कर्म जर केले तरच मेवा मिळणार आहे, पण कर्म करता करता जर आपण सेवा जर केल्या तर आपल्याला आपल्या कर्माबरोबर नशिबाची साथ मिळते, म्हणून आपल्याला ह्या सेवा करायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.